उदगीर तालुक्यातील शिरोळ जाणापूर चेकपोस्टवर कर्नाटक राज्यात मोटरसायकलवर बॅगमध्ये घेऊन जाणारी 7 लाख रुपयाची रक्कम एस.एस.टी पथकाने पकडून जप्त केली आहे. 26 एप्रिल रोजी शुक्रवारी 4:30 वाजता उदगीरकडून कर्नाटक राज्यातील बावल गावाकडे MH 12 NT या दुचाकीवरून जात असताना शिरोळ जाणापूर चेक पोस्टवर संदीप स्वामी, राहणार बावलगाव, तालुका औराद, जिल्हा बीदर यांच्याकडून 7 लाख रुपयांची 500 रुपयांच्या 1400 नोटा एस.एस.टी पथकाने जप्त केल्या. याची माहिती गटविकास अधिकारी सुरोडकर यांना देण्यात आली. सुरोडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि ती रक्कम जप्त करण्यात आली. 26 एप्रिल रोजी शुक्रवारी रात्री 8 वाजता लोखंडी पेटीत जमा करून ती रक्कम लोखंडी पेटीला शील मारून उदगीर येथे निवडणूक कार्यालयात जमा करण्यात आली. ही कारवाई एस.एस.टी पथकाचे हेडगापुरे PM Sanjay Singh Chavan, VR Waghmare, शहर पोलीस स्टेशनचे police head constable Sagar Sanjay Patil यांनी केली आहे. गाव माझा न्यूजसाठी सुधाकर नाईक, उदगीर, लातूर.